श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव फाटा येथे चारा छावण्या सुरू कराव्यात या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनात सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता.
तुमची किवी ती शेतकऱ्याचे पोरच आपण स्वतःला म्हणून घेता, स्वतः प्राध्यापक आहात आणि कसला तीन महिने अभ्यास करताय.
रास्ता रोकोमुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
कृषी मंत्री बाळासाहेब थोरात होते, परत श्रीगोंद्याला यायची. पंचवीस दिवस हे प्रस्ताव फिरत राहिले.
यावेळी नायब तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
इतका वेळ लागतो तुम्हाला एका एका फायलीचा अभ्यास करायला. तुमची क्यू येते, क्यू.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.